नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी नॉन क्रिमिलेयरची जी मर्यादा आहे ती वाढवलेली होती. पूर्वी साधारण आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढता येत होतं. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला असं म्हणूया आपण, शासनाने ही मर्यादा नॉन क्रिमिलेयरची पंधरा लाखापर्यंत जरी उत्पन्न असेल तरीही त्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळेल अशा पद्धतीचा शासन निर्णय जो तो जाहीर केला. यामुळे अनेक विद्यार्थी आणि पालक यांना नॉन क्रिमिलेयर मिळाल्यामुळं त्यांना कॅटेगरीमधनं ॲप्लिकेशन करण्याची सोय उपलब्ध झाली. परंतु जर उत्पन्न आपलं आठ लाखाच्या पुढे असेल तर आपल्याला कॅटेगरी बेनिफिट मिळतात का, फीसमध्ये सवलत मिळते का, याच्या शासकीय सवलती ज्या असतात त्या आपल्याला मिळतात का, या संदर्भातली संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता महाराष्ट्रामध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत की त्यांचे पालक कुठे ना कुठे सर्व्हिसला आहेत. मग ते शासकीय कर्मचारी असतील, निमशासकीय कर्मचारी असतील किंवा खाजगी सेवेमध्ये कुठे सर्व्हिसला असतील. जर हा कुठल्याही कॅटेगरीचा विद्यार्थी म्हणूया आपण, अर्थात जनरल कॅटेगरी सोडली तर इतर सगळ्या कॅटेगरीच्या बाबतीतला हा विषय आहे. जर या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा पुढे गेलं तर मग यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळतं का, आणि मिळालं तर त्याचे फायदे काय असतात ते पहिले समजून घेऊ. पूर्वी असं होतं की आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर असेल सलग मागील तीन वर्षाचं, तर त्या केसमध्ये आठ लाखापे आठ लाखापेक्षा पुढे उत्पन्न गेलं, परंतु मागच्या दोन वर्षाची आणि या वर्षाची सरासरी ॲव्हरेज जर आठ लाखाच्या आत असेल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पालकांना मिळायचं. आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांचे जे रजिस्ट्रेशन असेल ते रजिस्ट्रेशन, ॲडमिशनची जी प्रवेश प्रक्रिया असते त्या दरम्यानच्या काळात जे रजिस्ट्रेशन व्हायचे ते त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीमधनं करता यायचे. ज्या पालकांकडं उत्पन्न जास्त झाल्यामुळं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळालं नाही आणि जर तुमच्याकडं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तर रजिस्ट्रेशन करताना जे येतं त्या मुलाला कॅटेगरीमधनं अर्ज करता येत नव्हता. जर त्याच्याकडं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तर त्याला ओपनमध्ये जावं लागायचं. मग मागच्या वर्षी जे आहे तर शासनाने जे आहे तर नॉन क्रिमिनलसाठी पहिल्याच टप्प्यामध्ये N T, O B C वगैरेच्या संदर्भानं उत्पन्नाची मर्यादा काढून टाकली.
नंतरच्या टप्प्यामध्ये परत नवीन जी आर काढला, त्यात S C B C O B सीची पण उत्पन्नाची मर्यादा त्यामध्ये काढून टाकली. आणि झालं असं की त्यामुळं जे कॅटेगरीमध्ये राहणारे विद्यार्थी आहेत, ज्या पालकांचं उत्पन्न पंधरा लाखापर्यंत आहे, अशा सगळ्या मुलांना जे ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळण्याचा मार्ग जो येतो त्या शासन निर्णयानुसार उपलब्ध झाला. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांनी जे ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट त्यांना काढता आलं. त्यांना दोन हजार चोवीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जात असताना त्यांचं रजिस्ट्रेशन त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीमधनं झालं आणि पुढे त्यांना कॅटेगरीमधनं मेरिट बेसिसवर ॲडमिशनसुद्धा मिळाले. वेगवेगळे कोर्सेस असतील, होऊ शकतं कुणाचं मेडिकलमध्ये एम बी बी एस असेल, कुणाचं बी डी एस, कुणाचं B M S, B H M S, काही इंजिनिअरिंगचे मुलं असतील किंवा इतर सगळ्या कोर्सेसचे मुलं असतील. नॉन क्रिमिनल उपलब्ध झाल्यामुळं दोन महत्त्वाचे फायदे झाले. एक, त्या मुलाला त्याच्या कॅटेगरीतनं अर्ज करायची सोय उपलब्ध झाली, जी की पूर्वी नॉन क्रिमिनल नसलं तर ते अर्ज ओपनमध्ये जायचा. नॉन क्रिमिनल मिळाला म्हणून कॅटेगरीमधनं अर्ज करायची सोय उपलब्ध झाली. दुसरं, कॅटेगरीतनं गेल्यामुळे त्याला ॲडमिशन मिळायला पण काही अंशी मदत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. मग आता जेव्हा या विद्यार्थ्यांना शासकीय कॉलेजमध्ये जर ॲडमिशन मिळालं तर बऱ्याचदा त्या ठिकाणी जे तर कॅटेगरीची फीस घेतली जाते सुरुवातीला, नंतर स्कॉलरशिपची वगैरे प्रक्रिया केली जाते. परंतु जेव्हा खाजगी कॉलेजचा विषय येतो, मग ते private M B B S college असतील, private B D S college असतील, प्रायव्हेट फार्मसी न इतर जे इंजिनिअरिंग हे जे कॉलेजेस असतील, हे बऱ्याचदा मुलांकडून सुरुवातीला फी फुल फीस भरून घेतात आणि नंतर तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज करा आणि मिळालेली स्कॉलरशिप तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, तुम्ही आम्हाला फुल फीस भरा, अशा पद्धतीची मागणी विद्यार्थ्यांकडं पालका कॉलेजकडनं होते. महाराष्ट्रामधले जे तमाम private M B B S colleges असतील, काही ठराविक जर सोडले तर जवळजवळ सगळे एट्टी पर्सेंट कॉलेजेस हे विद्यार्थ्याकडं पालकांकडं पहिले फुल फीसची डिमांड करतात पहिल्या वर्षी, आणि मग तुम्ही तुमची स्कॉलरशिपची प्रक्रिया करून स्कॉलरशिप घ्या अशा पद्धतीची सूचना ते विद्यार्थ्यांना देतात. त्याच पद्धतीचं धोरण जे आहे ते बी एम एसचे कॉलेजेससुद्धा अवलंबतात, बी डी एसचे पण अवलंबतात. काही केसेस काही कॉलेजेस याला अपवाद आहेत, हे तेवढंच सत्य आहे, परंतु नाईंटी पर्सेंट एट्टी पर्सेंट कॉलेजेसवाले हे सुरुवातीलाच मुलांकडं फुल फीस भरून घेतात. आणि मग जेव्हा विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल उपलब्ध होतं, त्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला, कॅटेगरीतनं त्यांनी अर्ज केला, त्यांना अलॉटमेंटसुद्धा मिळाली आणि त्यांनी जाऊन रिपोर्टिंग केलं, कॉलेज सुरू झालं. मग प्रश्न पडतो स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा. आणि जेव्हा मग नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट उपलब्ध होतं, कॅटेगरीतनं ॲडमिशन झालेलं आहे, अर्थातच विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये हे असतं की आपल्याला कॅटेगरी बेनिफिट मिळाला, आपल्याला स्कॉलरशिपसुद्धा मिळेल.
शासनाने जेव्हा पंधरा लाखापर्यंत उत्पन्न जरी असेल तरी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळेल अशा पद्धतीची जी सूचना दिली, शासन निर्णय केला, त्यामध्ये उत्पन्न आठ लाखाच्या पुढं असेल तर स्कॉलरशिप मिळेल किंवा मिळणार नाही याबद्दल कुठलंही धोरण किंवा कुठलीही तरतूद किंवा कुठलीही सूचना त्यामध्ये मेन्शन केलेली नव्हती. त्यामुळे झालं असं की अनेक विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी प्रवेश घेतले, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट उपलब्ध होतं, त्यांनी ॲडमिशनसुद्धा त्यांना मिळालं, परंतु जेव्हा ते स्कॉलरशिपच्या महाडीबीटी पोर्टलवर ॲड स्कॉलरशिपचा फॉर्म भरायला गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आठ लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर स्कॉलरशिपचा फॉर्म सबमिटच होत नाही. खूप महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याचदा पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा हा गैरसमज होऊ शकतो की आपल्याला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळालं म्हणजे स्कॉलरशिप मिळाली असा आपला समज होऊ शकतो, साहजिक आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळालं त्यांना ॲडमिशन मिळालं, परंतु ते प्रत्यक्ष स्कॉलरशिपचा अर्ज भरायला जेव्हा गेले ऑनलाईन पोर्टलवर महाडीबीटीच्या, तेव्हा त्यांना हे लक्षात आलं की आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर स्कॉलरशिपचा फॉर्म सबमिट होत नाही आणि स्कॉलरशिपसुद्धा मिळत नाही. खूप महत्त्वाचा विषय आहे, कुणी सांगणार नाही कुणाला, परंतु बरेच विद्यार्थी आहेत, बरेच पालक आहेत, त्यांची म्हणजे मला सूचनाच होती किंवा सर तुम्ही याबद्दल विद्यार्थी पालकांना थोडं जागरूक करा. याचा अर्थ तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढू नका असं नाही आहे, तुम्ही नक्की काढा, त्याचा फायदा तुम्हाला ॲडमिशनमध्ये होतो. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल, मग ही उत्पन्नाची मर्यादा वाढवून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट उपलब्ध करून दिलं, मग याचा आम्हाला काय फायदा झाला? तर मित्र मित्रांनो फायदा असा आहे की जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल किंवा पूर्वी नव्हतं, तशा वेळेस तुम्हाला कॅटेगरीतून अर्जसुद्धा करता येत नव्हता, ओपनमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागायचा, तुमची फाईटसुद्धा ओपनच्या मुलांमध्ये व्हायची आणि तिथं ॲडमिशनला सुद्धा बऱ्याचदा विद्यार्थ्यांना अडचण निर्माण व्हायची, कारण कॉम्पिटिशन जास्त आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या कॅटेगरीतनं जर गेलात तर तुम्हाला थोडंसं ॲडमिशन मिळायला थोडी काही अंशी मदत होते आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये जे हायर साईडला गुण घेणारे मुलं आहेत, मार्क्स घेणारे मुलं आहेत, ते काही अंशी प्रत्येक कॅटेगरीतले म्हणूया आपण, ते काही अंशी ओपनमध्ये लागतात आणि खालच्या मुलांना कॅटेगरीमधनं त्या त्या कॅटेगरीमधनं ॲडमिशन मिळायला मदत होते. आता याच्यामध्ये फक्त अपवाद दोन कॅटेगरीचा आहे, एक एस सी आणि एक एस टी. या दोन्ही कॅटेगरीला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे किंवा तसा नियम पण नाही आहे, यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही, त्यांना डायरेक्टली जे आपलं पोर्टल आहे त्याच्यावर याची मागणीच होत नाही. परंतु इतर ज्या कॅटेगरीज आहेत जसं की S C, N T one, N T two, N T three, V J N T, S B C, O B C, नव्यानं मिळालेलं आरक्षण एस सी बी सी, या सगळ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची मागणी होत नाही, कारण त्याचं ऑलरेडी ई डब्ल्यू एसच त्यांच्याकडे आहे, ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे. ते इटसेल्फ हे सर्टिफिकेट आहे की ते त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शनच आहेत. आता या विद्यार्थ्यांना ज्यांचं नॉन क्रिमिलेयर मिळालं, उत्पन्न जरी जास्त असलं तरी मर्यादा वाढल्यामुळे नॉन क्रिमिलेयर मिळालं, परंतु उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, तर अशा विद्यार्थ्यांना काय पर्याय आहे? तर याचे पर्याय जे तर अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणं मला थोडंसं चुकीचं वाटतंय. प्रत्यक्ष जे पालक येतात त्यांना मी बऱ्यापैकी काही ऑप्शन्स असतात ते सांगितले जातात. याचा अर्थ तुम्ही लगेच माझ्याकडे यावं असं म्हणायचं नाही मला. म्हणजे बऱ्याचदा असतं ना की आपल्याकडे भरपूर ॲडमिशन व्हावे म्हणून काहीतरी हातचं राखून ठेवायचं म्हणजे पालक आपल्यापर्यंत येतील असं बऱ्याचदा काही जणांचं असतं. तसं माझं नाही आहे, परंतु ऑफिशियली अशा गोष्टी मी व्हिडिओमध्ये मला सांगणं कायद्यानं नियमात बसत नाही, त्यामुळं हा एक विषय मी थोडासा मागे ठेवतो. तुर्तास एवढंच सांगेल, ज्या पालकांची उत्पन्न मर्यादा आठ लाखापेक्षा पुढे गेलेली आहे परंतु नॉन क्रिमिलेयर मिळते त्यांना त्यांचा कॅटेगरीतनं जाण्यासाठीचा फायदा नक्की मिळेल, ॲडमिशन मिळण्यासाठीचा फायदा त्यांना नक्की मिळेल, परंतु स्कॉलरशिपचा फायदा मिळणार नाही. कारण आठ लाख लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर आपला ॲप्लिकेशन स्कॉलरशिपसाठीचा अर्ज हा महाडीबीटी पोर्टलवर सबमिटच होत नाही. ते एक अतिशय महत्त्वाची माहिती होती. बऱ्याच पालकांनी मला सांगितलं की सर तुम्ही याच्यावर एक व्हिडिओ करा, कारण बऱ्याच मुलांचं पालकांची ही म्हणजे पालकांची अडचण आहे की उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळते, मग स्कॉलरशिप मिळेल का? तर याचं जे उत्तर आहे, जे ॲक्च्युली उत्तर आहे ते तुमच्यापर्यंत मी दिलेलं आहे. याच्यात काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट होतं, उत्पन्न जास्त होतं तरी पण कुणाला स्कॉलरशिप मिळाली असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नाव डिस्क्लोज करायची गरज नाही, फक्त सांगा की मिळाली आहे, कशा पद्धतीने मिळाली, त्यासाठी मग माझे नंबरच आहेत, मला तुम्ही शॉर्टमध्ये सांगू शकता. त्याचा फायदा इतर पालकांना आपण करून नक्की देऊ. महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.